नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. जयसिंह मोहिते पाटील यांच्या सहकार महर्षी Shankarrao Mohite Patil Institute of Technology and Research Akluj या संस्थेतील घोटाळ्याबाबत आम्ही मेहरबान न्यायालयाला वर्दी दिली होती. सदर केसमध्ये मेहरबान कोर्टाने CrPC 202 अंतर्गत पोलीस चौकशीचे आदेश दिले. काय प्रकार आहे आपण आज जाणून घेऊ. सहकार महर्षी Shankarrao Mohite Patil Institute of Technology and Research ही संस्था अकलूज येथे कार्यरत आहे. सदर संस्थेमध्ये महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांचे डिप्लोमा प्रोग्रॅम तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी यांचे डिग्री इंजिनिअरिंगचे प्रोग्रॅम सुरू आहेत. डिग्री इंजिनिअरिंगच्या प्रोग्रॅमचं ॲक्रेडिटेशन करण्यासाठी केंद्र सरकारच्या नॅक या कमिटीला या संस्थेने खोटी डॉक्युमेंट दिली होती. या संस्थेचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण ढवळे यांनी इतर सचिन पांढरे, नितीन कुदळे, राजेंद्र चौगुले यांच्या संगनमताने कटकारस्थान रचून बनावट डॉक्युमेंट तयार केले. मागील प्राचार्यांच्या सह्यांचे कागद तयार केले. एवढंच नाही तर त्यांनी खोटी शिक्षकांची नावं देखील दिली. वास्तविक पाहता गेलं तर हा प्रकार उघडकीस कसा आला? शुल्क नियामक प्राधिकरण यांना दिलेल्या शिक्षकांची नावं सन 2022-23 आणि नॅकच्या कमिटीला दिलेली नावं तसंच बाटूला दिलेली नावं या सर्व शिक्षकांच्या नावात तफावत दिसून आली. एवढंच नाही तर जे पूर्व प्राचार्य या संस्थेत कार्यरत होते त्यांच्या बोगस सह्या या करण्यात आल्या आणि bogus document, backdated document doctor Pravin Dhawale या प्राचार्यांनी तयार केले आणि त्यांना मदत सचिन पांढरे, नितीन कुदळे आणि राजेंद्र चौगुले यांनी केली. वास्तविक पाहता गेलं तर डिप्लोमा आणि डिग्री प्रोग्रॅमसाठी एकच नाव या संस्थेचं आहे, ते म्हणजे Sahakar Maharshi Shankarrao Mohite Patil Institute of Technology and Research. याच गोष्टीचा प्रॉफिट त्यांनी केला. वास्तविक पाहता गेलं तर अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद म्हणजेच AICTE यांनी या संस्थेला मॉड्रॉपचा फंड हा पॉलिटेक्निकसाठी दिला होता, म्हणजे डिप्लोमासाठी दिला होता. मात्र नॅक कमिटीला ह्या लोकांनी दाखवलं की सदर फंड हा डिप्लोमाला नाही तर डिग्रीला आलेला आहे. एवढंच नाही तर उन्नत भारत अभियान याचा फंड आलेबाबत त्यांच्या CAने विद्यापीठाच्या ऑडिटला दिलेलं आहे. मात्र सदर ऑडिट हे नॅकला जे देण्यात आलं त्याच्यामध्ये उन्नत भारत अभियान या मार्फत आलेल्या पैशाचा कुठेही उल्लेख नाही आहे. आता एखाद्या कंपनीचं सर्टिफिकेट एखाद्या विद्यार्थ्याला दिलं जातं. आता ह्या कंपनीचं CEOचं नाव आहे आकाश तिवारी. हा कंपनीचा CEO आहे, पण ह्या व्यक्तीला देखील या लोकांनी शिक्षक म्हणून दाखवलं आणि ते पण रिपोर्ट नॅकला सबमिट केला आहे. मग आता प्रश्न निर्माण होतो की शिक्षण शुल्क नियामक प्राधिकरण यांना जेव्हा माहिती दिली जाते तेव्हा ते तपासत नाही, नॅकला माहिती दिली जाते तेव्हा ते तपासत नाही, विद्यापीठाला माहिती दिली जाते तेव्हा ते व्हेरीफाय करत नाही. आता या पलीकडची गंमत मी आपल्याला सांगतो. शिक्षण शुल्क नियामक प्राधिकरण यांना जी माहिती देण्यात आली होती याच्यातला एक आर्थिक हिशोबात त्यांनी विद्यार्थ्यांकडनं आलेली फी ही 1 कोटीच्या आसपास दाखवलेली आहे. मात्र शिक्षकांचे पगार यांनी 2 कोटी केलेत आणि अशी खोटी माहिती प्रसारित करून यांनी विद्यार्थ्यांच्या फिया 70 ते 80 हजार रुपये केल्या. एवढंच नाही, खोटे शिक्षक दाखवून, खोटे पगार दाखवून यांनी शिक्षण शुल्क नियामक प्राधिकरणाकडनं गैरफायदा घेतला. तसंच नॅक कमिटीलाही खोटी माहिती दिली, बनावट माहिती दिली. बनावट माहिती तयार करून ती खरी असल्याचं भासवून त्यांची फसवणूक केली. आता आपण विचार करू शकतो की डिप्लोमा आणि डिग्री हे दोन्ही प्रोग्राम वेगळे आहेत, दोन्ही वेगवेगळ्या ॲक्टने गव्हर्न होतात. डिप्लोमासाठी येणारी ग्रँट नॅकमध्ये यांनी डिग्रीची ग्रँट दाखवली. म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती आहे की हे नॅकची लोक डोळे झाकून काम करतात का? आपल्या सर्वांनाच माहिती आहे हो, NBA वास्तविक पाहता गेलं तर टेक्निकल कॉलेजेसनी NBA accreditation केलं पाहिजे विषयानुरूप. मात्र कॉलेजेस टेक्निकलचे काय करतात, नॅकचं ॲक्रेडिटेशन करतात. कारण का, नॅकची कमिटी कुठल्याही कॉलेजला, विद्यापीठाला सहज मॅनेज करता येत आहे. या कमिटीत येणाऱ्या लोकांना सगळ्या सुखसुविधा दिल्या जातात आणि अशा प्रकारे पॉझिटिव्ह रिपोर्ट घेतला जातो. त्यामुळे कमिटी डोळ्यावरती पट्टी बांधून काम करते. आता पूर्वी AICTचे चेअरमन होते डॉक्टर सहस्त्रबुद्धे, हाच व्यक्ती COEPचा डायरेक्टर होता. त्या काळात त्यांनी MPSC मार्फत भरती न करता बोगस पद्धतीने भरती केली. हे सदर प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि उच्च न्यायालयाने देखील या व्यक्तीवरती ताशेरे ओलांडले. मात्र इतका घोटाळेबाज व्यक्ती हा केंद्र सरकार मार्फत AICTच्या पदावरती बसला. पुढे तोच नॅक आणि NBA वरती बसला.
आणि अशा प्रकारे NBA NAAC accreditation फक्त पैसे कमवण्याचं एक साधन बनलं. त्यातच अजून भर पडली ती शिक्षण शुल्क नियामक प्राधिकरणाची. या प्राधिकरणातील अधिकारी कुठलीही डॉक्युमेंट पाहत नाही, कुठल्याही तक्रारी हँडल करत नाही, फक्त कॉलेजने दिलेली माहिती डोळे झाकून ॲक्सेप्ट करतात आणि त्यांच्या शिक्षण शुल्क आणि त्यांच्या फियांमध्ये वाढ करतात. एवढंच काम फक्त शिक्षण शुल्क प्राधिकरण बोगस पद्धतीने करतात. मग शिक्षण शुल्काला त्याच कालावधीत वेगळी नावं दाखवली जातात, नॅक कमिटीला वेगळी दाखवली जातात, कंपनीच्या सीईओला पण शिक्षकमध्ये दाखवलं जातं. म्हणजे एवढा प्रकारचा घोटाळा मी आजपर्यंत पाहिला नाही. ग्रँट डिप्लोमाला घेतली पण ती ग्रँट AICTला दाखवली जाते. आणि एखाद्या प्राध्यापकांनी किंवा एखाद्या प्राचार्यांनी जर पगार मिळत नाही म्हणून तक्रारी केल्या किंवा त्या संस्थेच्या विरोधात एखादा दावा दाखल करण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले जातात. मग शिक्षण नियामक प्राधिकरण, नॅक, AICTE, विद्यापीठ यांना खुलेआम तुम्ही खोटे डॉक्युमेंट दाखवतात, त्याचं काय? बाकी आपले DTA आणि MSBTचे काही अधिकारी तर यांनी खिशात टाकलेत. संस्था चालक सांगतील तसं ते नंदी बैलासारखी मान हलवतात, बाकी काय काम आहे त्यांचं? इथनं अधिकाऱ्यांना सरकारी पगार पण मिळतो आणि वरची कमाई पण संस्था चालक करून देतात. त्यामुळे काय पडलं विद्यार्थ्यांचं? मात्र अशा प्रकारे आपली शिक्षण व्यवस्था बर्बाद केलेली आहे. एकीकडे खोटे शिक्षक दाखवून फुगोटा करून त्यांच्या पगाराचा फुगोटा दाखवून शिक्षण शुल्ककडनं मोठ्या अमाऊंटची फी मंजूर केली जाते. मात्र हे शिक्षक अस्तित्वात नसतात, काही काही असतात, काही काही नसतात. खोटे शिक्षक अस्तित्वात कसे असतील? कंपनीचे CEO देखील शिक्षकमध्ये जातात. कॉलेज सोडून गेलेल्या शिक्षकांनाही शिक्षक दाखवलं जातं. आणि अशा प्रकारे हा घोटाळा होतो. याला जबाबदार कोण? याच्यावरती कुठल्याही नागरिकाला तक्रार करण्याचा अधिकार नाही ठेवला आहे. शिक्षण शुल्कमध्ये फक्त तक्रार त्याच्यातले स्टाफ आणि विद्यार्थीच करू शकतात, बाकी कोणीच नाही करू शकत. म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती, इतका लोकशाहीचा अपमान. आणि नॅक कमिटीचं काय, ते तर बोगस पद्धतीने कामं करतात. मॅक्झिमम 90% जे नॅक झालेले हे सगळं बोगस आहे. आणि डॉक्टर प्रवीण ढवळे, सचिन पांढरे, नितीन कुदळे, राजेंद्र चौगुले यासारखी लोक तर बसलीच आहेत खोटे डॉक्युमेंट करायला. यांना कुठे कायदा आणि नियम लागू होतात? यांना कायदा पाळायचाच नाहीये. यांना बोगस पद्धतीने अप्रुव्हल करून संस्थाचालकांना खुशखबऱ्या द्यायच्यात आणि संस्थाचालक विद्यार्थ्यांच्या फिया घेतात, हडप करतात आणि साधा स्टाफचा पगार करत नाही. लाज वाटायला पाहिजे.
अशा प्रकारे जर शिक्षण व्यवस्था सुरू राहिली तर हा देश लवकरच बरबाद होईल. त्यामुळे माननीय मंत्र्यांना विनंती आहे की आपण यात लक्ष घालावं आणि यामध्ये तत्काळ कारवाई करण्याचे आदेश व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.